नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
आता जे कुणबीत आले आहेत त्यांनी एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं, पंकजा मुंडे यांचा जरांगे पाटलांना सल्ला. वंशावळ सिद्ध करण्यासाठी समिती चार महिन्याची मुदत, उर्दू व मोडी लिपी तज्ज्ञ भरण्याचा आदेश. सगळे सोयरे यांनाही मिळणार कुणबी जात प्रमाणपत्र, सोबा सोळा फेब्रुवारीपर्यंत मागवल्या हरकती व सूचना. जरांगे पाटील यांचं अभिनंदन, तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या, आता आरक्षण केव्हा मिळणार हे मुख्यमंत्र्यांना विचारा, राज ठाकरे यांचे वक्तव्य. उद्धव ठाकरेंचे मिशन लोकसभा, कोकणातून निवडणुकीचे रणशिंग फुंकण्याची शक्यता. सोलापुरात माजी आमदार आड्डम मास्तरांच्या कार्यालयात वृद्धाची गळफास घेऊन आत्महत्या, शनिवारी दुपारी घडली ही घटना. आत्महत्येचे कारण अद्यापही गुलदस्त्यात. अल्लाउद्दीन रहमान शेख, वय सत्याहत्तर, राहणार सत्त्याण्णव गांधीनगर, अक्कलकोट रोड, जिल्हा सोलापूर असे मयतचे नाव आहे. उपमुख्यमंत्री अजित दादा पवार फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सोलापुरात, दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दिली माहिती. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या जाहीर. नितीश कुमार पुन्हा भाजपसोबत हात मिळवणी करून सरकार स्थापन करणार, पाटण्यात हालचालीला आला वेग. मराठा आरक्षणाकडे राजकीयदृष्ट्या पाहू नये, सुनील तटकरे यांचा राज ठाकरे यांना सल्ला. पोलीस माझं काही वाकडं करू शकणार नाही, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय, माळशिरसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या करण्यात आलेल्या हिंदू आक्रोश मोर्चात नितेश राणे यांचं प्रतिपादन.